नमस्कार. वांग्या बटाट्याच्या जोडीला हिरवागार घेवडा, पापडी हरभऱ्याचे हिरवेगार दाणे, लालचटूक गाजर आणि भुईमुगाच्या शेंगा या शेंगांच्या मिक्स भाजीला भोगीची भाजी म्हणतात. संक्रांतीच्या आद आदल्या दिवशी जो सण आपण साजरा केला जातो त्याला भोगीचा दिवस क्या त्या दिवशी आपण भोगीची भाजी करतो. दरवर्षी हा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाला पाचव्या दिवशी साजरा केला जातो. यंदा पंधरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. तर यासाठी आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगीची भाजी करतात आज आपण त्याची recepi पाहणार आहोत. तर यासाठी आपण इथे पावटा, ऊस, बोरे, येथे आपण ऊस आपण सोलून घेतला आहे आणि पाच बोरे घेत बोरे घेतले आहेत. तर बोरे घेताना आपण ते पूर्ण चेक करून घ्यायचे, यामुळे आपल्या भाजीला सर्व मिक्स भाजीमुळे छान चव येते. वांगी एक वाटी, बटाटा, हिरवा घेवडा, भिजवलेले वाटाणे, हरभरे, ओला हरभरा आणि ओला वाटाणा. तर थोडं चवीसाठी आपण भिजवलेले वाटाणे आणि हरभरे घेतले आहेत. इथे एक छोटी वाटी तीळ, एक छोटी वाटी शेंगदाणे. आता इथे भुईमुगाच्या शेंगा टाकतात पण माझ्याकडे शेंगा नव्हत्या म्हणून आपण हे कच्चे शेंगदाणे टाकणार आहोत. आणि एक वाटी गाजर. त्यासाठी आपण मसाला काढला आहे. भाजलेली चणा डाळ, चार मिरच्या तळून घेतल्यात, लसूण, खोबरे, धन, शेंगदाणे, थोडंसं तांदूळ, तीळ, कोथिंबीर आणि कांदा हे सर्व आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलं आहे. त्यानंतर आपण यासाठी मसाला घेतला आहे कांदा लसूण मसाला, घरचा काळा मसाला, गोडा मसाला आणि लाल तिखट. यामध्ये तुम्ही थोडासा चिकन मसालाही वापरू शकता. त्यानंतर आपण डाळ, तांदूळ, मिरच्या, धने हे मिक्सरला आधी प्रथम वाटून घ्यायचे आणि ते वाटून झाल्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा हे छान असं वाटून घेणार आहोत. त्यानंतर मसाला तयार झाल्यानंतर आपण टोपामध्ये थोडंसं तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकून कढीपत्ता, हळद आणि सर्व हे मसाले आपण तेलामध्ये टाकून छान फ्राय करून घ्यायचे. मसाला तेलामध्ये छान असा मिक्स झाला की यामध्ये आपण जे वाटलेलं वाटण आहे ते यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि आपल्या ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला छान आपण असा मिक्स करून घ्यायचा, छान त्याला परतवून घ्यायचा.
मकर ही एक रास असून सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्या प्रक्रियेला संक्रांत असे म्हणतात. पण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या दिवसाला मकर संक्रांत असं म्हटले जातं. आणि या दिवसाआधी रात्र मोठी असते आणि दिवस लहान असतो, पण संक्रांतीच्या दिवशी हे दोन्ही समान असतात आणि संक्रांत झाल्यानंतर रात्र लहान होते आणि दिवस मोठा होत जातो. तर इथे बघा आपला मसाला छान असा परतला आहे. अगदी मसाल्याला मस्त असं तेल सुटलं गेलं आहे. यामध्ये आपण खडा मीठ वापरणार आहोत की आपल्या भाजीला छान अशी चव येते. आणि आपले आपण जे भिजवलेले चणे आणि वाटाणे आहेत ते थोडेसे आपण शिजवून घेणार आहोत, कारण ते त्याला जास्त शिजायला वेळ लागतो, म्हणून आपण ते साईडला थोडे शिज शिजण्यासाठी ठेवले आहेत. अशा प्रकारे आपला मसाला छान परतला आहे. तर आपण यामध्ये आता सर्व साहित्य टाकून घेणार आहोत. एक वाटी पावटा, बटाटा, ओले हरभरे, एक वाटी गाजर, वाटाणा, घेवड्याची शेंग, वांगे, शेंगदाणे, बोरं आणि ऊस आणि एक वाटी छोटी तीळ. हे छान मिक्स करून घ्यायचे आणि हे सर्व समप्रमाणात घालायचे की जेणेकरून आपल्या भाजीची चव ही एकदम भारी आणि मस्त लागते. यामध्ये तीळ जास्त प्रमाणात वापरले जातात कारण हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खातात. तसेच बाजरीची भाकरी भाकरी वांगी, पावटे, घेवडा आपण ह्या भाज्या मिक्स करतो कारण ह्या शक्तिवर्धक असतात, जे आपले पदार्थ आपण आपल्या जेवणामध्ये वापर करतो. हे शिजलेले वाटाणे आणि हरभरे हेही आपण ह्या भाजीमध्ये मिक्स करून छान असं मिक्स करून घेणार आहोत. चांगलं दोन तीन मिनटं आपण ही भाजी छान परतवून घ्यायची. आणि भाजी बघा यामध्ये बोरं पण छान असे सोलून टाकल्यामुळे त्याची चव त्याच्यामध्ये उतरते. यावर आपण झाकण ठेवून दोन तीन मिनटं छान त्याची वाफ काढून घ्यायची आणि म्हणजे त्या भाजीला सर्व मसाले, मीठ छान लागलं जातं आणि भाजीची चव छान लागते.
हे सगळं मिक्स झाल्यानंतर यामध्ये चांगलं कडकडीत उकळलेलं पाणी घालायचं, म्हणजे आपल्या भाजीला मोठीवाली तरी आणि पटकन अशी तरी येते. आणि याला तरी येण्यासाठी जो कांदा लसूण मसाला असतो तो जास्त प्रमाणात वापरायचा थोडा, म्हणजे ह्या भाजीला छान अशी लालसर तरी येते. वरून थोडीशी गार्निशसाठी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आणि तुम्हाला जशी भाजी हवी तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. जर तुम्हाला सुकी भाजी हवी असेल तर यामध्ये थोडंसंच पाणी शिजण्यापुरतं ॲड करायचं आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. आणि तीळ वापरण्याचा दुसरा अर्थ म्हणजे स्निग्धता, की ज्यामध्ये तिळामध्ये आपली स्नेहाची गोडी असते, की आपल्या घरामधील सगळ्यांमध्ये स्नेह वाढा वाढवावा म्हणून आपण तीळ या दिवशी तिळाचे जास्त प्रमाणात तीळ वापरले जातात. आता ही भोगीची भाजी आहे, तिला आपण लेकूरवाळी, खेंगाट, mix bhaji आणि भोगीची भाजी असे वेगवेगळे प्रकारे हिला बोलले जाते. तुम्ही ही माझी recepi पाहत असाल तर कोणत्या जिल्ह्यातून पाहता आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कशी केली जाते नक्की सांगा. फास्ट गॅसवर छान अशी भाजीला उकळी आणायची आणि उकळी आल्यानंतर आपण बारीक गॅस करून त्यावर झाकण ठेवायचे. उकळी न आणता आपण जर भाजीवर झाकण ठेवलं आणि टोपामध्ये भाजी जास्त असेल तर भाजी उतू जाते, म्हणून उकळी आणायची आणि उकळी आल्यानंतर एक बारीक गॅस करून त्यावर झाकण ठेवायचे आणि आपण ही भाजी शिजायला दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिटासाठी शिजायला ठेवूया. तोपर्यंत आपण तीळ घालून बाजरीची भाकरी करूया. इथे मी दीड वाटी बाजरीचं पीठ घेतले, थोडंसं मीठ टाकले आणि यामध्ये आपण तीळ मिक्स केलेत आणि थोडं थोडं पाणी घालून ही बाजरीची भाकरीचं पीठ आपण मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालूनच मळून घ्यायचे, कारण बाजरीची भाकरी करताना पीठ जास्त पातळ झालं नाही पाहिजे आणि लई दाटसर पण झालं नाही पाहिजे. अशा प्रकारे छान एकसारखं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. जेवढं जास्त पीठ मळाल तुम्ही तेवढी भाकरी छान येते आणि बाजरीची भाकरी पातळच छान लागते. असे दोन भाग करून आपण त्याला असं दोन्ही हाताने चपटा भाग करून घ्यायचा, किंवा तुम्हाला असं येत नसेल तर दोन्ही हातानेच गो गोल करून त्याला गोल गोल मधल्या हातामध्ये तळ तळ हातावर असं गोल गोल फिरून घ्यायचा आणि मधला भाग प्रेस करून दाबून भाकरी थापण्यासाठी तयार होते. खाली आपण थोडंसं पीठ, थोडंसं तीळ, आता या भाकरी करताना पण आपण यामध्ये तीळ टाकलं होतं की जेणेकरून पूर्ण पिठामध्ये ते तीळ मिक्स होईल, म्हणून आपण पीठ मळताना सुद्धा त्यामध्ये तीळ टाकलं होतं. वरच्या साईडनी पण थोडंसं तीळ पीठ लावून भाकरी थापून घ्यायची.
छान गोल फिरून एका हाताने छान अशी थापून घ्यायची. जर खाली बसून करत असाल तर दोन हातानेही भाकरी एकदम परफेक्ट होते आणि छान गोल फिरते. तर तयार आहे आपली मस्त अशी तिळाची भाकरी. ती आता आपण तव्यामध्ये टाकून घेऊया. तवा तापल्याशिवाय भाकरी टाकायची नाही, नाहीतर मग भाकरी पाचत नाही. भाकरी ताप भाकरी टाकल्यानंतर तवा भाकरी चांगली भाजली की त्या त्यावर पिठाच्या साईडने पाणी लावून घ्यायचे आणि त्यावरील पाणी सुकलं थोडंसं ओलसरमध्येच ती भाकरी पलटी करायची आणि त्यानंतर गॅस थोडासा मीडियम करायचा आणि परत मग दोन ते तीन मिनिटांनी आपली गॅस मोठा फ्लेम करायची आणि मस्त अशी आपली भाकरी भाजली जाते. तर मस्तपैकी आपली तिळाची भाकरी तयार आहे. अशा पद्धतीने आपण दोन भाकरी तयार करून घेतल्या. भाकरी छान फा पाचल्यानंतर फास्ट गॅसवर छान अशी भाजून घ्यायची, टम अशी फुगली जाते. तर मस्तपैकी आपल्या तिळाच्या बाजरीच्या भाकरी तयार आहेत. बघा एकदम असा पापुडा आपण चुलीवर करतो अगदी तशा परफेक्ट अशा भाकरी होतात. अगदी आतमधून सुद्धा त्याच्यात तीळ गेलं जातं, फक्त वरच्यावरच ते तीळ लागले जात नाही. जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हाच त्यामध्ये तीळ ॲड करा, म्हणजे भाकरी छान होते. तर इथे आपली भोगीची भाजी तयार झाली आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. आणि एक थोडीशी पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून थोडंसं सेट करायची, म्हणजे तिला छान अशी तरी येते. जी उकळी आल्यानंतर थोडीफार गेली असते ती एकदम आपली थंड झाल्यावर छान अशी सेट होते. तर चला मस्तपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर आपली ही भोगीची भाजी सर्व करूया. मिक्स भाज्या आणि ऊस, गाजर, बोरांची टेस्ट यामध्ये उतरते, त्यामुळे ह्या भाजीची चव अगदी छान लागते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही भोगीची भाजीची recepi कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्याकडे भोगीची भाजी कशा प्रकारे बनवली जाते तेही नक्की सांगा, म्हणजे मीही त्या प्रकारे नक्की ट्राय करून बघेल. Thank you.